नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रामध्ये काल विधानसभा निवडणुकांसाठी मतदान झालं. संध्याकाळी ६पर्यंत झालेल्या मतांचा टक्का जर आपण पाहिला तर तो साधारण ६५च्या पुढे गेलेला दिसतोय. 2024मध्ये झालेली लोकसभेची निवडणूक आणि 2019मध्ये झालेली विधानसभेची निवडणूक या दोन निवडणुकीमध्ये मतांची जी टक्केवारी आहे त्याचा जर विचार केला तर काल त्याच्या तुलनेमध्ये 4 ते 5% मतदान जास्त झालेलं आहे. फक्त एवढंच नाही आहे, गेल्या 3 दशकांमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये क्रमांक 2ची विक्रमी मतं काल पडलेली आहेत. याच्यापूर्वी 1995मध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये साधारण 71% मतदान झालं होतं आणि ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाची होती, कारण या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये पहिलं शिवशाहीचं सरकार आलं होतं, शिवसेना भाजपचं पहिलं सरकार. या निवडणुकीचा जर विचार केला तर काल वाढलेलं जे मतदान आहे ते कोणाच्या पारड्यात पडलं आणि ते कोणत्या फॅक्टरमुळे वाढलं याचा अंदाज बांधणं काही फार कठीण नाही आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला जबरदस्त फटका पडला. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली मतांची टक्केवारी साधारण 61.33 एवढी होती. महायुतीच्या जागा कमी झाल्या त्याची अनेक कारणं होती. एकतर वोट जिहादमुळे मुस्लिमांनी रांगा लावून मतदान केलं होतं आणि दुसऱ्या बाजूला संविधान बदलणार हे फेक नॅरेटिव्ह जिथे झिरपायचं तिथे व्यवस्थित झिरपलं आणि त्यामुळे दलितांनी एकगठ्ठा मतदान मविआच्या पारड्यात टाकलं. या दोन्ही घटकांमुळे महायुतीची मतं एका बाजूला कमी होत असताना महायुतीचा हक्काचा जो मतदार आहे तो काहीसा उदास होता, तो मतदानासाठी बाहेर पडलाच नाही आणि त्याचा एकूण परिणाम महायुतीच्या जागांवर झालेला दिसतो. लोकसभा निवडणुकीमध्ये साधारण 93% मुस्लिमांनी मतदानाचा हक्क बजावला होता, म्हणजे मतदानाची सर्वोच्च पातळी गाठली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये हे प्रमाण वाढण्याची शक्यता खूपच कमी होती आणि झालंसुद्धा तसंच. मुंबईमध्ये असे मतदारसंघ ज्यामध्ये मुस्लिम मतांचा टक्का जास्त आहे त्या मतदारसंघांवर जर एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की मतांचा टक्का फार नाही आहे. अंधेरी पश्चिम असो, मालाड पश्चिम असो, चांदिवली असो, अणुशक्ती नगर असो, मानखुर्द असो, या मतदारसंघामध्ये जे मतदान झालेलं आहे ते 54% कमी आहे. याचा अर्थ मतांचा टक्का कमी झालेला आहे. मतदान कोणी कमी केलं ही आकडेवारी अजून समोर आलेली नाही आहे. परंतु मुस्लिमांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये जो उत्साह दिसत होता तो उत्साह विधानसभा निवडणुकांमध्ये तेवढ्या प्रमाणात नव्हता, ही बाब तर स्पष्टपणे समोर आलेली आहे. देशातल्या प्रत्येक राज्यात, प्रत्येक शहरामध्ये असे काही मतदार असतात की जे मतदार प्रचाराचा जबरदस्त माहोल जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत घराच्या बाहेरच पडत नाही. ही मंडळी अशी असतात की मतदानाच्या दिवसाला जर शनिवार रविवार जोडून आला तर सहकुटुंब सहलीला बाहेर पडतात.
परंतु महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये प्रचाराचा एक माहोल निर्माण करण्यामध्ये महायुतीला यश आलं होतं. मविआकडे तसा काही मुद्दा नव्हता. जर हा मुद्दा असता तर राहुल गांधी यांनी मुंबईमध्ये जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना अदानींचा मुद्दा पुन्हा एकदा घोळून घोळून सांगावा लागला नसता, अदानींचा कोळसा त्यांना पुन्हा उगाळावा लागला नसता. आणि राष्ट्रवादी शपकडे सुद्धा असा मुद्दा नव्हता. जर असता तर अनिल देशमुख जे राज्याचे माजी गृहमंत्री आहेत त्यांना डोकं फुटल्याची नौटंकी करावी लागली नसती. महायुतीकडे मात्र दोन जबरदस्त मुद्दे होते. पहिला मुद्दा मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणि दुसरा मुद्दा अर्थात बटेंगे तो कटेंगे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नैराश्य आलं होतं. हे चित्र बदललं हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर. हरियाणामध्ये भाजपच्या विजयाचा खरा शिल्पकार होता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची झालेली घसरण संघाने मनावर घेतली. हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये संघ ताकदीने मैदानात उतरला. या निवडणुकीमध्ये संघाने मायक्रो मॅनेजमेंट केलं आणि महाराष्ट्रामध्ये त्याचीच पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न संघाने केलेला आहे. प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये संघाची अदृश्य यंत्रणा संपूर्ण राज्यामध्ये राबत होती. ही यंत्रणा समांतर होती, परंतु भाजप शिवसेनेच्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी या यंत्रणेचा उत्तम समन्वय होता. प्रचाराची रणनीती आखणं, ती राबवणं, वाड्या वस्त्यांमध्ये बैठका घेणं, छोट्या मोठ्या सभा घेणं, इथपासून मतदानाच्या दिवशी मतदारांना घरातून खाली उतरवण्यापासून सर्व पातळीवरची कामं संघाच्या स्वयंसेवकांनी केली. संघाने या निवडणुकीमध्ये अथक परिश्रम केले आणि त्याचाच परिणाम महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या मतदानाच्या टक्क्यातून स्पष्टपणे दिसून येतोय. हरियाणा विधानसभा निवडणुकांच्या आधी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं एक विधान प्रचंड चर्चेत आलं. हे विधान होतं बटेंगे तो कटेंगे. या विधानाला समांतर असलेलं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते विधान होतं एक रहेंगे तो सेफ रहेंगे. ही दोन्ही विधानं अत्यंत महत्त्वाची होती, परंतु कदाचित ही दोन्ही विधानं 4 दिवस चर्चेनंतर हवेत विरली असती. परंतु संघाने या दोन्ही विधानांच्या घोषणा बनवल्या आणि या घोषणा जनमानसावर ठसवल्या. या दोन्ही घोषणांची संघाने ब्रह्मास्त्र बनवली आणि तीच ब्रह्मास्त्र हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्र या 3 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये वापरण्यात आली. हरियाणा, महाराष्ट्र आणि झारखंड या तिन्ही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये या दोन्ही घोषणा प्रचंड गाजल्या आणि वाजल्या. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जो प्रचंड मोठा जातीय विखार निर्माण झाला होता त्याच्यावर उतारा म्हणून संघाने महाराष्ट्रामध्ये या घोषणांचा वापर केला. दुसऱ्या बाजूला वोट जिहादचा काटा किती खोलवर रुतलेला आहे हे सत्य समाजासमोर आणण्यासाठी संघाने याच दोन घोषणांचा वापर केला. एका बाजूला संघ जनमानसावर या दोन घोषणा ठसवण्याचा प्रयत्न करत असताना दुसऱ्या बाजूला मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे मौलाना सज्जाद नोमानी यांची विखारी वक्तव्य आणि ऑल इंडिया उलेमा काउन्सिलने मविआच्या नेत्यांकडे केलेल्या विभाजनवादी मागण्या याचासुद्धा प्रचंड मोठा परिणाम महाराष्ट्राच्या मतदारांवर झालेला दिसतोय आणि कदाचित त्याच्यामुळेच काल मतदानाच्या टक्क्यामध्ये इतकी प्रचंड वाढ झालेली आहे. देशामध्ये मतदारांचा एक असा गट निर्माण झालेला आहे जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्यक्तिमत्वामुळे प्रचंड प्रभावित आहे, त्यांच्या कार्यशैलीमुळे प्रभावित आहे. हे मतदार निवडणुकीच्या काळामध्ये स्वयंप्रेरणेने खाली उतरतात आणि नरेंद्र मोदींसाठी मतदान करतात. काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये हा मोदी फॅक्टर प्रभावी ठरला. महाराष्ट्रामध्ये 2014मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये हा मोदी फॅक्टर उत्तम चालला, परंतु 2024मध्ये ज्या विधानसभा निवडणुका महाराष्ट्रामध्ये झाल्या त्याच्यामध्ये या फॅक्टरचा प्रभाव कदाचित तेवढा जाणवला नाही. तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये मतांच्या टक्क्यामध्ये 4 ते 5 टक्क्यांनी वाढ होणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दोन पातळ्यांवरून टार्गेट करण्यात येत होतं. एका बाजूला राजकीय नेते टार्गेट करत होते, त्याच्यामध्ये राहुल गांधी आहेत, Uddhav Thackeray आहेत, मल्लिकार्जुन खरगे आहेत आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिमांनीसुद्धा संघाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. ऑल इंडिया उलेमा काउन्सिलने ज्या मागण्यांचं पत्र मविआच्या नेत्यांकडे सोपवलं होतं, सादर केलं होतं, त्या 17 मागण्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घाला अशी सुद्धा एक मागणी होती. या कारणामुळे संघ ताकदीने हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्राच्या निवडणूक प्रचारात उतरला का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. संघाला अशा प्रकारच्या टीका झेलण्याची सवय आहे आणि संघ अशा प्रकारच्या टीकांची दखल घेत नाही. संघ या निवडणुकांमध्ये प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये ताकदीने अशा आडी उतरला, कारण इंडिया आघाडी नावाचं जे मॉडेल राहुल गांधी आणि त्यांच्या सहकारी पक्षाने या देशामध्ये निर्माण केलेलं आहे, ते मॉडेल एका बाजूला सनातन धर्माला टार्गेट करतं, सनातन धर्माबाबत कायम नकारात्मक गोष्टी समाजामध्ये पसरवण्याचं काम करतं आणि दुसऱ्या बाजूला या मॉडेलने म्हणजे या इंडिया आघाडीने देशात मुस्लिम तुष्टीकरणाची परमावधी गाठलेली आहे. लोकसभा मतदारसंघांचा जर विचार केला तर महाराष्ट्र हे देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे आणि हे राज्य मविआसारख्या एका आघाडीला सोपवणं, ज्या आघाडीने मुस्लिम तुष्टीकरणाची सर्वोच्च पातळी गाठलेली आहे, हे संघाला पटत नव्हतं. संघालाही धोक्याची घंटा वाटली आणि ही आघाडी जर सत्तेवर आली तर कदाचित महाराष्ट्राचा पश्चिम बंगाल होऊ शकेल, कदाचित महाराष्ट्राचा बांगलादेश होऊ शकेल, अशी भीती संघाला वाटल्यामुळे संघ पूर्ण ताकदीने या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरला, कारण संघाला या मुस्लिम तुष्टीकरणाला, वोट जिहादला पराभूत करायचं होतं आणि त्यामुळे संघाने या तिन्ही राज्यांमध्ये अत्यंत ताकदीने ही लढाई लढवली आणि त्याचंच पर्यावसन वाढलेल्या मतांच्या टक्क्यामध्ये झालेलं आपल्याला दिसतंय. एक्झिट पोलचे निकालसुद्धा जाहीर झालेले आहेत. एक्झिट पोल सांगताय की महायुतीचं सरकार येत आहे, परंतु एक्झिट पोल हा प्रकार गेल्या काही निवडणुकांमध्ये अत्यंत हास्यास्पद झालेला आहे. त्याच्यामुळे एक्झिट पोलच्या निकालांवर विश्वास ठेवत नाही आहे. दोन गोष्टी मात्र सूचक आहेत. एकतर मतांचा वाढलेला टक्का, कारण वाढलेली मतं ही निश्चितपणे हिंदूंची मतं आहेत, आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर मविआच्या गोटामध्ये पसरलेला शुकशुकाट. प्रत्यक्षात काय होतं ते उद्या स्पष्ट होईलच. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.